श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. माता पार्वतीने याच महिन्यात भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते आणि म्हणूनच या महिन्यात केल्या जाणाऱ्या साधनेचं फळसुद्धा मोठं असतं. म्हणून या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा 4 गोष्टी सांगणार आहोत ज्या श्रावणात केल्या तर भगवान शंकरांची कृपा नक्की होते. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया त्या 4 उपायांकडे, त्यामुळे आपल्यावर महादेवांची कृपा होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांची पूजा केल्याने घरातील सर्व संकटातून मुक्तता मिळते, तसेच मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर भगवान शंकरांची मनोभावे पूजा आणि अर्चना केली पाहिजे. त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सुद्धा सौभाग्य लाभते आणि तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात अशी मान्यता आहे. दुसरा उपाय म्हणजे श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांची पूजा करताना त्यामध्ये चंदन, अक्षदा, बेलपत्र, धोत्र्याचं फूल, दूध आणि गंगाजल हे नक्की अर्पण करावं, कारण या सगळ्याच गोष्टी महादेवांना आवडणाऱ्या आहेत आणि एखाद्याला प्रसन्न करण्यासाठी अर्थातच आपण त्याच्या आवडीच्याच गोष्टी आपण त्याला देतो. त्यामुळेच महादेवांना प्रसन्न करण्यासाठी या गोष्टी नक्की अर्पण कराव्या. तिसरा उपाय म्हणजे श्रावणी सोमवारी 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप नक्की करावा. त्या मंत्राचा जप केल्याने सर्व कष्ट दूर होतात आणि त्यातही श्रावणी सोमवारी या मंत्राचा जप करणे अधिक फलदायी असते. चौथा आणि शेवटचा उपाय म्हणजे श्रावणी सोमवारी भगवान शंकर यांना तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर धूप आणि दीप लावून महादेवांची आरती करावी आणि त्यानंतर प्रसाद वाटप करावे. हा उपाय केल्याने महादेवांचा आशीर्वाद मिळेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.